कोकणातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरच काही. आपण पाहताय कोकणातील वेगवान न्यूज चॅनल, KK news Konkan.
देशाचा 79वा स्वातंत्र्य दिन म्हसळ्यात भर पावसात संपन्न. विद्यार्थ्यांनी केले कलागुणांचे सादरीकरण. भारतीय स्वातंत्र्याचा 79वा स्वातंत्र्य दिन संपूर्ण तालुक्यात मुसळधार पाऊस पडत असताना देखील उत्साहात संपन्न झाला. काल रात्रीपासूनच संपूर्ण तालुक्यात मुसळधार पाऊस पडत होता. अशा मुसळधार पावसातही तालुकावासियांनी फार मोठ्या उत्साहात स्वातंत्र्य दिन साजरा केला. सार्वजनिक वाचनालय येथे अध्यक्ष संजय खांबोटे, न्यू इंग्लिश स्कूल म्हसळा येथे स्कूल कमिटीचे चेअरमन समीर बनकर, पंचायत समिती म्हसळा येथील ध्वजारोहण गटविकास अधिकारी माधव जाधव, म्हसळा पोलीस ठाण्यात सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप कहाळे, नगरपंचायत येथे नगराध्यक्ष संजय कर्णिक, जिल्हा परिषद शाळेत शशिकांत शिर्के, वसंतराव नाईक महाविद्यालयात विश्वस्त सचिव प्रतिनिधी फजल हलदे, आयडियल हायस्कूल येथे नाझीम हसवारे, अंजुमन हायस्कूल येथे नासिर मिठागरे, तर मुख्य शासकीय ध्वजारोहण तहसीलदार सचिन खाडे यांच्या हस्ते कन्या शाळेच्या भव्य प्रांगणात संपन्न झाले. भारताचा 79वा स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने म्हसळा शहरातील विद्यार्थ्यांच्या कलागुणांचे सादरीकरण करून त्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी नृत्य सादरीकरण व गान गायनाची स्पर्धा ठेवून त्यांच्यात नंबर काढण्यात आले. नृत्य सादरीकरणमध्ये प्रथम क्रमांक व्हिजन स्कूलने पटकावला, तर द्वितीय क्रमांक न्यू इंग्लिश स्कूल येथील विद्यार्थ्यांनी पटकाविला. तसेच गीत गायनमध्ये प्रथम क्रमांक नाईक अंतुले महाविद्यालय यांनी पटकाविला, तर द्वितीय क्रमांक आयडियल स्कूल यांनी पटकावला. या प्रसंगी महसूल नायब तहसीलदार डॉक्टर मृणाली शिरसाट, पोलीस निरीक्षक संदीप कहाळे, उपपोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर येडवले, मंडळ अधिकारी सलीम शहा, निवडणूक नायब तहसीलदार संध्या अंबुर्ले, ज्येष्ठ पत्रकार संजय खांबेटे, उपनगराध्यक्ष संजय दिवेकर, पत्रकार संघाचे अध्यक्ष शशिकांत बाळाराम शिर्के साहेब, बॉन्ड टायगर संतोष जाधव आदी मान्यवर उपस्थित होते. KK न्यूजसाठी निकेश कोकचा, म्हसळा.